धारेश्वर धबधब्यात पाय घसरून पडल्यामुळे एकाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अविवाहित तरुणाचा धबधब्यात पाय घसरला आणि तो कुंडात पडल्याची घटना घडली होती. त्यानंतर सतरा तासांनी त्याचा मृतदेह धारेश्वर धबधब्यातील कुंडाच्या कपारीतून आढळून आला. गौरव नेरकर असं मृत तरुणाचं नाव आहे.
गौरव किसन नेरकर असे मृत अविवाहित तरुणाचे नाव आहे. जळगाव शहरातील गौरवसह सोळा जणांचा एक ग्रुप सोयगाव तालुक्यातील धारेश्वर धबधब्याजवळ मुक्कामासाठी आले होते. रात्रभर मुक्काम करून पहाटे सकाळीच दर्शन घेऊन सोमवारी त्यांचा परतीचा प्रवास होणार होता. दरम्यान त्यातील एक अविवाहित तरुण हातपाय धुण्यासाठी जातो असं सांगून धबधब्याजवळ गेला. त्याचा अचानक तोल जाऊन पाय घसरला आणि तो धबधब्यात जाऊन पडला. एक तास होऊनही गेला, मात्र तो परतला नसल्याने मित्रांनी त्याचा शोध घेतला, परंतु तो आढळला नाही. त्यामुळे त्यांनी बनोटी पोलीस दूरक्षेत्र गाठून गौरव हरवल्याची तक्रार दिली. त्यावरून सोयगाव पोलिसांनी संशयावरून गौरवचा धबधब्यात शोध सुरू केला. रात्री एक वाजेपर्यंत पोलिसांनी ग्रामस्थ आणि पोलीस पाटील सुनील जाधव यांच्या मदतीने रेस्क्यू मोहीम राबवली. रात्री एक नंतर रेस्क्यू मोहीम थांबवून पुन्हा सोमवारी सकाळी सात वाजता पथकाने रेस्क्यू मोहीम हाती घेतली. अखेर सकाळी अकरा वाजता रामदास जाधव यांना धबधब्याच्या खोल कपारीत गौरव नेरकर याचा मृतदेह आढळून आला. बनोटी प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर कादरी सपुरा यांनी शवविच्छेदन केले आणि मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.